तर आज आपण आहे ना राणी मासा बनवणार आहोत. तर हा पहा मासा अगदी सुंदर असा दिसतो, तुम्ही पाहू शकता किती छान असा हा आहे. तर हा क्लीन करून घेऊया. तर याला ना खूप सारे कल्ले असतात, तर हे साफ करावे लागतात. हे पहा अशा प्रकारे हे साफ करावे लागतात. तर मी हे साफ करून घेतलेले आहेत. आता साईडला कट करून घेते, म्हणजे अशा प्रकारे हा भाग कट करून घेते. अशा प्रकारे त्याचा हा जो डोळ्याचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि मग यामधली आतली ही घाणसुद्धा काढता येते आणि क्लीन असा व्यवस्थित करता येतो. तर हे पहा अशा प्रकारे हे क्लीन करून घेतलेले आहेत. आता यावर आपण मसाले घालून घेऊया. हळद, घरचा आपला लाल मसाला आणि हा एक चमचा मिरची पावडर, ही सुद्धा आपल्या घरचेच आहे. आणि लिंबाचा रस, इथे तुम्ही कोकमचं पाणीसुद्धा घालू शकता किंवा चिंचसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ आणि हे याला मसाला पूर्ण लावून घेऊया. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हा अर्धा तास अशा प्रकारे मॅरिनेट करून ठेवा, म्हणजे मसाला पूर्ण यामध्ये मुरतो. आणि ह्याला असा चिरा जेव्हा पाडून घेतो ना, हे पहा हे आपण चिरासुद्धा पाडून घेतलेला आहे, तर त्यामध्ये सुद्धा मसाला आतपर्यंत जातो. तर इथे मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा लावून घेतलेली आहे. आणि आपण जो रव्याचं मिश्रण आणि त्याच्यात थोडासा मसाला घालून घेतो तर ते सुद्धा करून घेतलेलं आहे. तर हे पहा हे मी फ्राय करण्यासाठी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण असे हे ड्रिप करून घेऊया आणि हे थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये रवा सुटत नाही. तुम्ही फक्त रवा किंवा फक्त पीठसुद्धा वापरू शकता. अगदी छान अशी हे कुरकुरीत असे तयार होतात. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून नक्की खा. तुम्ही बाकी फिश खाल्ली असेल पण हा फिश खूपदा खाण्यात येत नाही, पण चवीला अगदी खूप छान असा लागतो. फ्राय करून घेऊया. तर हे पहा अगदी झटपट असे होतात आणि पलटी करून घेऊया. पहा अगदी हे पहा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे पहा किती सुंदर असे आपले फिश तयार झालेले आहेत. खायला सुद्धा तेवढेच चविष्ट असे लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. तुम्हाला.